का गुरूंनी ते पत्रिकेची पूजा करताना नाही का तदैव लग्न वगैरे ते बोलले आणि अक्षता टाकले आणि नेमके आम्ही शेजारी शेजारीच होतो नाही का. म्हटलं देवीच्या मंदिरातच लग्न झालं का आता.
हाय हॅलो सर्वांना गुड इव्हिनिंग. संध्याकाळ झाली आहे, 6:30 वाजले. मी ना साडी वगैरे नेसून थोडी तयार झाली. तर आता आम्ही पुढे जाणार आहोत देवदर्शन करायला. मिस्टरांनी ना देव बनवून आणले नवीन देव. तर चला, मला देवीचा टाक आहे ना, तर त्याचा अभिषेक करायचा आहे, पूजा करायची आहे. तर शेजारी ब्राह्मण आहे गुरुजी, त्यांच्याकडे चालली आहे. घरामध्ये शुभ कार्य, लग्न कार्य असल्यानंतर देवघरातील देवांना उजळवलं जातं किंवा त्यांच्यामध्ये चांदीची भर टाकून ते नवीन बनवले जातात. तर आम्ही नवीन देव बनवून आणले आणि इथे सर्व काही ताटामध्ये ठेवलेले आहे. आता त्यांचा गुरुजी अभिषेक करतील. अभिषेक केल्यानंतर मग देव भेटवायचे असतात. तर हे सर्व काही लग्नाच्या आधीच करावं लागतं ना, त्यामुळे मग ही सर्व काही विधी चालू आहे आमची.
ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम अनिरुद्धवे नमः. हरिद्रकुंकुमं च चंदनं च समर्पयामि. दोघांनी पण हातामध्ये अक्षता घ्या, देवाचं ध्यान करा आणि डोळे बंद करून बसा. गजानन गणपती देवताभ्यो नमो नमः. सर्वभ्यो देवभ्यो नमो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. मातृपितृदेवताभ्यो नमः. सर्वभ्यो देवभ्यो नमो नमः. चरणस्थापन पूजनं च करिष्यते. अगरबत्ती ओळा धूपमं दर्शयामि, दीपमं समर्पयामि. प्रतिहरणस्थापनं करिष्यते.
फुलं.
बरोबर आहे. आता फुलं नाही, आता अभिषेक करायचा आपल्याला. बरोबर. प्रभुवा स्वाहा. ओम गणपती देवताभ्यो नमो नमः. अखंड सौभाग्य प्रतिचरणं च रक्षण स्थापनं च समर्पयामि.
इथे घ्या
कुलस्वामिनी माताय नमो नमः. अपप्रतिचरणं च पूजनं च म्हाळसा माताय नमः.
खंडेरावाला.
फक्त देवीला.
अभिषेक झाल्यानंतर देवांना कपाळी लावून दर्शन घेतलं आणि त्यानंतर आता आमचे देव घरामध्ये ठेवायचे. देवघरामध्ये ज्यावेळेस आम्ही देवदर्शन करायला जाऊ त्यावेळेस मग देवांना आमच्यासोबतच घेऊन जाणार आहोत. विंध्यवासिनी देवी आईचा आहे ना अभिषेक झालेला आहे, पण मला आहे ना नैवेद्य बनवायचा आहे. मेथीची भाजी आणि चपातीचा नैवेद्य बनवते. काहीतरी भाजी भाकरीचा नैवेद्य न्यावा लागतो ना, तर सुरुवात करते, भाजी निवडते. आता मी रात्रीचा स्वयंपाक बनवते. मुगाच्या डाळीची खिचडी आणि मेथीची भाजी, चपाती. देवांना नैवेद्यही दाखवायचा आहे. सर्व काही तयारी झालेली आहे. कुकरमध्ये साजूक तूप टाकायचं, त्यामध्ये जिरा आणि मोहरीची फोडणी टाकायची, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण बारीक कापून घ्यायचा, ते टाकायचं. त्यानंतर यामध्ये हळद टाकली आहे. आता हे सर्व काही तेलामध्ये थोडंसं परतवून घ्यायचं आणि त्यानंतर लगेच पाणी टाकायचं. पाणी मी भरपूर टाकते कारण मुलांना आहे ना थोडासा ओला ओला भात खायला आवडतो.
आणि त्यामध्ये लगेच डाळ आणि तांदूळ धुवून टाकलेली आहे. आता हे टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. कुकरला झाकण लावून 1 किंवा 2 शिट्टी करायची. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीमध्ये मुगाच्या डाळीची खिचडी मी करत असते. त्यानंतर चपात्याही बनवून घेतल्या, मेथीची भाजी बनवली, घरातल्या देवांना, बाहेरच्या देवांना सर्वांना नैवेद्य अर्पण केले आणि छोटे छोटे नैवेद्य बनवले. विंध्यवासिनी देवीला न्यायचे होते, तिथे पण घरातून निघण्याच्या आधी देवांना पत्रिका द्यायची असते. तर सर्वात आधी गणपती बाप्पांना इथे पत्रिका दिली, त्यांना आवाहन केलं पूजाच्या लग्नाला या आणि सर्व काही लग्न चांगल्या रीतीने पार पडू द्या. आणि त्यानंतर देवघरातही पत्रिका ठेवली. तर अशा प्रकारे लग्नपत्रिका आपण देवांना द्यायच्या असतात. घरातील बाप्पांना, देवघरातील देवांना लग्नपत्रिका दिल्यानंतर नैवेद्यही अर्पण केला, पूजा केली. सर्व झाल्यानंतर आता आम्ही निघालोय दिंडोरीला विंध्यवासिनी मंदिरामध्ये, आमची कुलदेवी. 7:30 वाजले, आता आम्ही निघालोय दिंडोरीला विंध्यवासिनी मातेच्या दर्शनाला. मिस्टर, मी आणि राहुल आहे. पूजाला आम्हाला हॉस्पिटलमधून घ्यायचंय पुढे नाशिकला गेल्यावर. पूजा सकाळी हॉस्पिटलमध्ये गेली होती, तर तिला पण आमच्यासोबत यायचं होतं दर्शनाला आईच्या. तर तिला आम्ही घ्यायला नाशिकला आलो. नाशिक रोडला थांबलो, तर ती एका आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या ताईंसोबतच आली. त्या ताईंचं नाव स्नेहा पाटील, तर त्या आपल्या सबस्क्रायबर आहे आणि त्या राहायला सुरतला. त्या पण देवदर्शन करत होत्या, कोल्हापूरला गेल्या होत्या दर्शनाला आणि तिथून त्या गडावर गेला, गडावरून त्या आलेल्या होत्या नाशिकला आणि आमच्याशी खूप छान मस्त गप्पा झाल्या त्यांच्या. खूप छान स्वभाव होता त्यांचा, त्यांच्याशी बोलणं केलं आणि पुढे आम्ही आता मंदिराकडे आलो. तर हे विंध्यवासिनी मंदिर, तर किंगे इथंच लावा गाडी वरण.
पार्किंग आहे, एंट्री काय आता जिन्यातून वर घेता का गाडी?
हा बस बस बस.
किती मस्त मंदिर आहे बघा. एखाद्याचं लग्न होईल इथं.
उतरा, आता आम्ही पोहोचलोय. चला मंदिराजवळ.
चपला येतच की इथं गाडीत गाडीत घेते.
राहुल, अरे पिशवी घे.
पिशी बिशी.
मम्मी लय बुट्टी झाली ए, खांदे एवढी. आज लय उंच दिसतोय मी, असं नाही वाटत आहे का?
हा, तू उंच दिसतोय अण्णा आज.
हा ना.
चला आतमध्ये मंदिरामध्ये जायचंय देवी आईचं.
हे खरंच काहीतरी झालंय. मी आज लयच उंच दिसतोय.
आता वाजले असतील, किती वाजले, किती वाजले?
काही हे बुट्टे दिसतंय.
9:30.
9:30 वाजले, म्हणजे लवकर पोहोचलो आपण. 9:30 वाजले. चला,
ड्रायव्हर स्वतः भाऊ होते. जर हात पण फास्ट.
मंदिरामध्ये कोणीच नाही, पण एकदम शांतता आहे. वातावरण एकदम असं शांत आहे. आजूबाजूला पूर्ण जंगल आहे मंदिराच्या. पूजा चल.
चला.
तिकडून त्यांची ना त्यांची कुलदैवत विजयसेनी माता आहे असं त्यांनी सांगितलं.
का बरं तुम्ही म्हटलं तर बाहेर कसं काय ठेवलं?
का घंटा घंटा नाही नका हो.
हा, मी पण त्यांना बोलले.
हळूहळू आवाज किती घुमतो.
हा,
देवी आई जागी झाली असेल तुझ्या घंट्याच्या आवाजाने. मंदिराचे जे पुजारी आहे ना ते खाली राहतात, कारण उंच डोंगरावरती हे मंदिर आहे विंध्यवासिनी मातेचं. ते पुजारी येत आहे बाबा, म्हणून आम्ही थांबतो.
लाईटी चालू आहे ना.
ते आल्यानंतर मग मंदिराचा दरवाजा ओपन करतील, उघडतील, कारण कुलूप लावलेलं असतं रात्री.
आहे ना कोणतं आहे इथं बी
रात्री इथे कुणी येत नाही दर्शनासाठी, कारण आजूबाजूला जंगल असल्यामुळे इथे बिबट्या जे काही प्राणी असतात ना येण्याची शक्यता आहे.
तिथे घराच्या चालू होतं. येतील येतील, त्यांना एक यायला.
पण आम्ही आलो आहे कारण पूजाची सुट्टीच 8ला झाली, त्यामुळे.
कारण आमच्याकडे बॉडी बिल्डर आहे.
ये दोन दोन <laughs> दोन का तीन तीन नाही, पप्पांना नको सांगू.
या या या, तीन तीन आहे, तीन तीन. Main body
पप्पा काय <laughs> आपला बॉडी बिल्डर राहुल.
अगे माझं मडकं Cut केला असेल ना.
body builder.
नाही नाही आहे ना, मान आहे, कट नाही केलंय, <laughs> घेतलंय मी. आणि खूप छान मस्त देवी आईची मूर्ती आतमध्ये तुम्हाला मी दाखवते. आमची कुलदेवी लोणाऱ्यांची, बरेच लोकांची कुलदेवी आहे विंध्यवासिनी माता.
तिकडचं मंदिर भरपूर मोठं आहे. MP मधल्या बॉर्डरचा ना कॅमेरे इथे, कॅमेरा चालू आहे
आणि विंध्यवासिनी मातेचं मूळ स्थान हे काशीला आहे. काशीला आहे पण तिथे आहे मूळ स्थान.
या साईडने ना.
आजूबाजूला खूप जास्त अंधार आहे. लग्नपत्रिका द्यायला आलोय आम्ही आणि ओटी भरण पण करायचं आहे मला. मुलीचं लग्न किंवा मुलाचं लग्न जमल्यानंतर आधी आपण आपल्या कुलदेवीला, इष्टदेवतांना, आपल्या सर्व देवतांना पत्रिका देत असतो. आलो आलो तर त्यानंतरच मग आपण सर्वांना, नातेवाईकांना, फॅमिलीला पत्रिका देत असतो. पुजारी बाबा आले. हे देवी आईचं मंदिर डोंगराच्या उंच छोट्याशा टेकडीवर आहे आणि खाली गाव वसलेलं आहे. तर त्या गावामध्येच पुजारी बाबा राहतात. ते आले होते त्यांच्या गाडीमध्ये आणि त्यांनी नंतर दरवाजा उघडला मंदिराचा. आतमध्ये आम्ही आलोय दर्शनासाठी. बाहेर खूप छान असं मस्त वातावरण आहे आणि मंदिर पण तुम्ही बघताय, खूप मोठा परिसर आहे मंदिराचा. भव्य असं हे देवी आईचं मंदिर. आतमध्ये आल्यानंतर आता आम्ही सर्व पूजेचं साहित्य आणलेलं होतं, पेढे आणलेले होते, ओटी भरण, हार, फुलं, वेणी सर्व काही आणल्यानंतर इथे एका ताटामध्ये ठेवलं आणि आता देवी आईची ओटी भरायची मला. तर ही मी हिरवी नऊवारी पूजाच्या बस्त्याच्या दिवशी घेतली होती ना तीच. तर पहिले आपल्या कुलदेवीची ओटी भरायची असते ना, त्यामुळे मग मी इथे आली आणि सर्व काही ओटी भरण इथे ठेवलेलं आहे साडीवरती, नऊवारीवरती. देवी आईचा चांदीचा टाक पण आणलेला आहे. सर्व देव भेटवायचे, पूजा करायची, त्यानंतर मग लग्नपत्रिका पण देवी आईला द्यायची. अशा प्रकारे सर्व काही ही पूजाविधी आमची आता चालू आहे मंदिरामध्ये. आणि पूजाला पण यायचं होतं दर्शनासाठी. आमचे जावई पण आले, कारण त्यांना पण दर्शन घ्यायचं होतं. तर ते पहिल्यांदा आले ह्या मंदिरामध्ये, याआधी आलेले नव्हते, त्यांना बघायचं होतं, त्यामुळे मग त्यांना पण आम्ही सोबत घेऊन आलो.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव सुमुहूर्तमस्तु. इच्छित मनोकामना परिपूर्णतास्तु. धनकनक समृद्धिरस्तु. देवता सुप्रसन्नो वरदो भवतु. धनकनक समृद्धिरस्तु. देवता सुप्रसन्नो वरदो भवतु. सांगितलं का देवी लग्नाचं आमंत्रण द्या, पत्रिका ठेवायचे. कार्य द्या, कार्य निर्वहण पार पाडायचे सांगा.
देव माझे चांगले कार्यक्रम पार होऊ दे, सगळं सर्व कार्य पार होऊ दे चांगले.
चल, तुम्ही दोघं जणी या 2 मिनिटं.
आपण ज्यावेळेस आपल्या कुलदेवीची ओटी भरण करतो त्यामध्ये आपण एक श्रीफळ ठेवतो आणि अजून एक श्रीफळ आपण सोबत न्यायचं, ते आपण देवी आईच्या चरणाला पायाला लावून आणायचं घरी आणि त्याच श्रीफळाचा मंगल कलश स्थापन करायचा देवघरामध्ये. आणि तिथल्या पुजारी बाबांनी माझी ओटी भरण पण केलं, तर माझ्या ओटीमध्ये पण एक श्रीफळ दिलं, वेणी दिली देवी आईची, बांगड्या दिल्या, ओढणी दिली, ते पण म्हटले की घरामध्ये ठेवा. आणि अक्षदाही दिल्या पूजाच्या लग्नाच्या अक्षदामध्ये मिक्स करायला देवी आईजवळच्या. तर सर्व काही छान झालं, दर्शन मस्त झालं आणि खरंच खूप भारी वाटलं इथे येऊन. खूप मनापासून आम्ही आज मंदिरामध्ये दर्शनासाठी आलो होतो. आम्हाला उशीर झाला होता तरी पण ते पुजारी बाबा काही बोलले नाही, आमच्यासाठी त्यांनी दरवाजा उघडला. तिथे आम्ही सर्व काही पूजाविधी केली आणि त्यानंतर बाहेरच्या मंदिरांमध्ये पण दर्शनाला गेलो. आजूबाजूला बरीच छोटी छोटी मंदिर आहे महादेवांचं, कालभैरवनाथांचं, तिथेही दर्शन घेतलं.
चड्डी वर खाली.
कानात सांग ना काहीतरी.
काय सांगू, मला सगळं दिलं देवाने, माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण आहे.
मग
चांगलं काम झालं बघ. झाले कामं चांगले जातात. टायमिंग शेर झाले सगळे.
गुरु नाही का, गुरूंनी ते पत्रिकेची पूजा करताना नाही का तर दैवलग्न वगैरे ते बोलले आणि अक्षता टाकले आणि नेमके आम्ही शेजारी शेजारीच होतो नाही का, म्हटलं देवीच्या मंदिरातच लग्न झालं का आता.
<laughs> चल बस. चला, खूप छान मस्त दर्शन झालं. आता आम्ही निघतोय
अहो माझा फोन द्या.
पुढे, घरी जायचंय. घरी जाऊन मग नंतर पुन्हा दुसऱ्या ठिकाणी जायचंय. चला. डोंगराच्या टेकडीवरून खाली येताना रस्ता खूप सुनसान होता. आजूबाजूला जंगल असल्यामुळे तिथे काही कोणी जास्त राहत नाही, अंधार होता. आता आम्ही घरी जाणार, तिथून पुढे पुढच्या प्रवासाची तयारी करणार. पण हा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.